नमस्कार, मी उल्का उद्धव पटवर्धन. Ulka's Kitchenमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला एक वेगळा प्रकार दाखवणार आहे. वेगळा म्हणजे मालवणी खाजा दाखवणार आहे, पण तो खाजा फक्त बेसनचा न करता मी त्याच्यात सनफिस्टची मारी लाईट बिस्किटं घालणार आहे. म्हणजे तो आपल्याला पचायलाही लाईट होईल असा मी तुम्हाला मालवणी खाजा करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी घेतलेलं साहित्य दाखवते. हे प्रथम मी सनफिस्ट मारी लाईट हे बिस्किट घेतलं आहे. हे सत्तर ग्रॅम ही बिस्किट आहेत. त्यानंतर साधारण एक तीस चाळीस ग्रॅम असं मी बेसन घेतलं आहे, ही छोटी वाटी. तेवढाच हा गूळ घेतला आहे, साधारण हे शंभर ग्रॅम होईल तेवढाच हा गूळ घेतला आहे मी. त्यानंतर हे काळे आणि पांढरे असे तीळ घेतले आहेत आणि हे चवीसाठी आलं घेतलं आहे. तळण्यासाठी तेल आहे आणि आपल्याला भिजवायला पाणी लागणार आहे. एवढंच आपलं साहित्य आहे. आता मी प्रथम काय करणार आहे, तर प्रथम ही बिस्किटं काढून मी एकदम छान नावाप्रमाणेच लाईट बिस्किट आहेत, मारी लाईट, त्याप्रमाणे वजनाला खरंच लाईट आहे. ही बिस्किटं मी पहिल्यांदा चुरणार आहे आणि ती मिक्सरला एकदम बारीक करून घेणार आहे. एकदम हे बघा किती खुसखुशीत असं बिस्किट आहे. आता ही मी प्रथम मिक्सरला लावून बारीक करून घेते. छानपैकी आपली बिस्किटं चांगली बारीक करून घेतली आहेत. आता त्याच्यातच हे मी बेसन पीठ टाकणार आहे आणि हे सगळं मी छानपैकी पाण्यानं असं घट्ट मळून घेणार आहे. आपण या पिठामध्ये नेहमी बेसनच्या पिठाचं केलं की त्याला मोहन घालावं लागतं, म्हणजे तेल गरम करून घालतात, पण ह्याच्यात काय तेल गरम करून घालायची जरूर नाही, कारण मारी लाईट बिस्किट असल्यामुळे ते एकदम हलकं आहे, त्याच्यामुळे आपलं खाजं हे हलकंच होणार, त्याच्यामुळे बाकी काही घालायची जरूर नाही. त्याच्यामुळे आता मी हे पीठ छानपैकी पाण्यानं भिजवून घेते. एखादा कुठे कण राहिला असला तरी तो ह्याच्यात विरघळून जाईल. हे तेल छानपैकी तापलं आहे. माझ्याकडे आज जाड शेवां शेवांची थाटी नाही, त्याच्यामुळे मी कडबोळ्यांसारख्या त्याच्या लांब वळ्या करून त्या तळणार आहे. तर दाखवते तुम्हाला, हे बघा असं करून मी या तळून घेणार आहे. अशा मी जरा चार करून घेते आधी आणि मग तुम्हाला तळलेल्या दाखवते.
एकदम जाड पण करायचं नाही, कारण ते परत गुळाचा पाक लागून खूप जाड होतं, त्याच्यामुळे एकदम जाड करायचं नाही, असं बेताचं असंच करायचं. शक्यतो सगळ्या नळ्या एक साईज होतील याची खबरदारी घ्यायची. हे बघा असं असं जरी आता मी तोडून टाकल्या आत तळायला ना तरी चालू शकणार आहे. त्या वाकड्या तिकड्या असल्या तरीही चालतात, कारण आपल्याला काय त्या पाकातून काढायच्या आहेत. पाकात आपण घालतो तेव्हा आपण तुकडे करूनच घालायचे आहेत त्याचे, त्याच्यामुळे असे तुकडे चालणार आहेत आपल्याला. अशा हातानंही पूर्वी वळत घरगुती खाजा करताना. तर आम्ही तळून घेणार. आपलं तेल तापलं आहे का आपण बघूया. नाही अजून तेल तापलं आहे, जरा तेल तापेपर्यंत दोन करून घेते नळ्या. आपलं तेल बऱ्यापैकी तापलं आहे. आता ह्याच्यात आपण या नळ्या सोडून छानपैकी खमंग अशा तळून घ्यायच्या आहेत. मुळात ते मारी बिस्किटच्या असल्यामुळे त्या हलक्या फुलक्याच होणार आहेत, कारण मारी बिस्किट लाईट मारी आहे, त्याच्यामुळे त्या हलक्या फुलक्याच होतील. अशा हळू एकदम आपण अलगद त्या छानपैकी तळून घ्यायच्या आहेत. खमंग अशा सोनेरी रंग आहे बघा किती छान येत आहेत त्या. आणि हातानं केलेल्याची एक गंमत वेगळी आहे. हे बघा किती खमंग असं छानपैकी दिसतंय ते. हे बघा अशा या गोल्डन ब्राऊन रंगाच्या छानपैकी होईपर्यंत आपण खमंग तळून घ्यायचे आहेत. आता या झाल्या आहेत आणि हे बघा कडकपणा होणार आहेत चांगल्या. ह्याच्यात मोहन वगैरे घातलेलं नाही, कारण बिस्किटं असल्यामुळे पिठात मोहन घातलेलं नाही. आता मी अशा सगळ्या नळ्या तळून घेणार आहे. हे बघा आवाज कसा आला तो. या बघा अशा मी आता या छान नळ्या कुडकुडीत तळून घेतल्या आहेत. हे बघा छानपैकी आतून नळी पण पडली आहे त्याला, अशा एकदम हलकी फुलकी झालेली आहे. हे बघा छान. आता मी हे सगळं असं मोडून घेणार आहे. इकडे पाक करायला ठेवते आणि मग आपण हे आता पाकवायचं आहे. त्याच्यासाठी मी आता पाक करत ठेवणार आहे. टीवर घेतलेला गूळ आहे आम्ही घातलाय. बारीक गॅसवर चांगला मेल्ट करून घ्यायचा आहे. एकदम असा पक्का पाक वगैरे करायचा नाही आहे, मेल्ट करायचा आहे. एकतारी पाक वगैरे करतो असं नाही, मग तो टणक होईल फार. नळ्या खुसखुशीत झालेल्या आहेत. आता हे आपण मोडून मस्तपैकी पाकात टाकणार आहोत. हे बघा खुसखुशीत.
हे बघा, आवाज येतोय तुम्हाला, असा खुसखुशीत झालेला आहे. तर हे सगळं आपण पाकात टाकणार आहोत. एखादी मोठी राहिली असली काडी तरी ती पाकात टाकल्यावर विरघळते. खुसखुशीत आहे, कडक होणार नाही आहे बिस्किट असल्यामुळे. आपला हा गूळ जवळजवळ विरघळवत आलेला आहे. कुठे खडा असला तर तो मी विरघळवून घेते. आणि आता मी त्यामध्ये आलं घालणार आहे. आलं आणि तीळ, हे बघा, हे काळे पांढरे दोन्ही तीळ घेतलेत, छान लागतात दाताखाली. आणि एक चमचाभर आल्याचा किस, तो पण एकदम टेस्टी लागतोय आलं. आणि आता हे सगळं असं मस्त हे करून आपण ह्या पाकात जरा हे होऊन दे. आणि ह्या पाकात ह्या सगळ्या आपल्या नळ्या केलेल्या आहेत. शेव हाती वळलेले शेव आहेत हे. वैशिष्ट्य याचं असं या खाज्याचं आज मी केलेल्या हे मी शेव हाती वळलेत. तर हा आपला पाक झाला आहे. आता मी हे सगळं टाकणार आहे आत आणि मंद गॅसवर ते ढवळत राहणार आहे, म्हणजे आपलं ख व्यवस्थित त्याच्यावर कोटिंग होईल. गॅस घालवणार नाही आहे, तो मंद ठेवणार आहे. हे बघा, हे आता हे असं मंद गॅसवर मी परतत राहणार आहे. एखादी मोठ मोठी असली तरी ती जाते आत विरघळून. मी आपला वेळ होता म्हणून केला आहे. बघा, असं हे साखरेचं व्यवस्थित त्याला कोटिंग झालं पाहिजे पाका गुळाचं. असा हा मालवणी खाजा मंद गॅसवर मी हे सुकवून घेणार आहे. आल्याचा सुगंध छान येतोय, त्याला व्यवस्थित पाक लागला पाहिजे म्हणून आपण असं हे चाळवत राहायचं. पैकी पाक पण सुकलाय आणि हे गार होईल तसं ते सुकत जाईल आणि त्याला कोटिंग येईल. मग मी दाखवते तुम्हाला परत एकदा. आपला हा मालवणी खाजा तयार सनफिस्ट बिस्किटांचा. असा हा आपला सनफिस्ट मारी लाईट बिस्किटांपासून केलेला मालवणी खाजा खाण्यासाठी तयार आहे. त्याच्यात गूळही ऑर्गॅनिक वापरलेला आहे आणि काळे तीळ, बाकी विशेष काहीच घातलेलं नाही, फक्त बेसन घातलेलं आहे. आणि असा छानपैकी आपण हा खाजा केलेला आहे. हा बघा, तुम्हाला मोडून दाखवते. खुसखुशीत.
असा आपला छान खाजा तयार झालेला आहे. हा माझा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा, मी व्हिडिओ कसा केला, काय केलं, आणि तुम्हीही करण्याचा प्रयत्न करा, करून बघा. आणि माझ्या व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.